नमस्कार मंडळी, मी कशिश बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात आणि आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय. असंच आयुष्यभर सुखी समाधानी जगत राहा. कारण मित्रांनो, आयुष्य एक असं कोड आहे ना, जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगुर आहे, त्याच्यामुळे एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षण जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तर मंडळी, चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघू शकताय, एक वेगळं तेज आलं आहे, कारण पावसाची आपण खूप दिवसापासून वाट पाहत आहोत आणि तोच पाऊस थेंब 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 पडायला सुरुवात झाली. बघा, तुम्ही ते बघू शकता, आभाळसुद्धा जमा झाले. हे बघा, वातावरण बघा कसं ढगाळ वातावरण झालं मस्त. होप सो की आजसुद्धा पा-, आज, आज तरी पाऊस पडेल. कालसुद्धा असंच वातावरण झालेलं, पण पाऊससुद्धा पडला. पण आत्ता असं वातावरण झालं आहे आणि थोड्या वेळापूर्वीच थोडंसं रिमझिम का होईना पाऊस येऊन गेला. आणि तेच घाई गडबडीमध्ये जे इथे सामान वगैरे होतं ते थोडं उचलायचं होतं, आवरावर करायची होती, म्हणून तो रिमझिम पाऊस दाखवता नाही आला आणि तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चरसुद्धा नाही होऊ शकत. आणि अजूनही ढगाळ वातावरण आहे, पण मध्येच कुठून तरी सूर्य येतोय मध्येच प्रकाश दाखवायला. ऊन सावली ऊन सावली असा खेळ चालू आहे, त्याच्यामुळे शक्यता कमी आहे पाऊस येण्याची. आला तर चांगलंच आहे. पहिल्या पावसाचा आनंद तुमच्यापर्यंत मला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवता सुद्धा येईल. आणि वातावरण बघू शकता, आहा काय मस्त ढगाळ वातावरण आहे. आणि पाऊस खरंच पडला होता. मग प्लॅस्टिक, काळा प्लॅस्टिक आहे, त्याच्यातलं मला पावसाचे थेंब दिसू शकतात.
बघू, रात्रीपर्यंत पाऊस पडला उजेडात तर आपल्या गोप्रोच्या सहाय्यतेने किंवा गोप्रोच्या मदतीने तुमच्यापर्यंत मी त्याची क्लिप बनवून पाठवू शकते. पण हा जर पाऊस रात्री पडला तर आपल्याला कॅप्चर करायलासुद्धा अवघड जाईल. बघू, टू बी कंटिन्यू, बाय. तर मंडळी, पाऊस पडला तर पातेरी ओली होईल आणि मग पातेरी आहे ना ती जाता नाही ना, त्याच्यामुळे पातेरी जमा करू तर जाळणार होती. पेटी आणले पातेरी, एक चिंगारी फुस.
पोरा कॅमेऱ्याला लागल.
कॅमेरा वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ नाही आहे मंडळी. आणि फायनली पातेरा जायलेलं. मंडळी, पावसाचं ना आजकालच्या प्रेम प्रकरणासारखं झालं आहे. कधी धोका देईल सांगता येत नाही, कधी फसवेगिरी करेल सांगता येत नाही. आणि येईल नाही येईल ते पण त्याची पण शाश्वती नाही आहे. खरं खोटं हे सुद्धा कळत नाही आहे. त्याच्या त्याच्या भरोशावर येतो, आला तर आपला, नाही तर मग त्याचा तो. आणि वातावरण त्याने कसलं ढगाळ केलं बघा.
सगळ्या क्लिप थांब जरा थांब.
पावसाची पूर्वतयारी चालू आहे मंडळी. ग्रीलला प्लॅस्टिक लावत आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे पावसाने आपल्याला टांग दिले. कोकणी भाषेमध्ये लाकेगिरी असं म्हणतात. लाकेगिरी म्हणजेच फसवेगिरी केली किंवा खोटारडेपणा केला आहे. शंभर टक्केपैकी ninety nine point nine percent सोडल्यानंतर जो शेवटचा zero point zero one percent जो उरतो ती पर्सेंट आशा होती की पाऊस येईल करून येईल असं त्याने वातावरण केलेलं, ढगाळ वातावरण. आणि आता तुम्ही वातावरण बघू शकता किती नॉर्मल वातावरण आहे.
आणि पाऊस नाही येणार आहे आता. आणि जर कदाचित आला रात्रीच तर किंवा पहाटे वगैरे पाऊस आला तर पाऊस येण्यापूर्वी आपण जी काळजी घेतो, जसं मुंबईमध्ये पत्र्यांवरती प्लास्टिक वगैरे टाकतात की पत्रे गळू नये पावसात म्हणून, तसंच आमच्या बाहेरच्या गॅलरीमध्ये ज्या लोखंडी ग्रिल आहेत त्या ग्रिलला गंज बसू नये, पावसाची झडप बसून ते गंज लागू नये म्हणून त्या ग्रिल्सला आम्ही लोकं प्लास्टिक लावतो. तर अशी प्रत्येकाच्या घरोघरी जागोजागी पाऊस येण्यापूर्वी त्याची जी धावपळ असते किंवा जी काळजी घेतली जाते ती आता प्रत्येकाच्या घरोघरी चालू आहे. तर आता आपण वरती प्लॅस्टिक वगैरे लावून आलो आणि संध्याकाळचे ऑलमोस्ट सात वाजून गेलेले आहेत. आणि बाहेर तुम्हाला पाठीमागे काळोख दिसत असेल घरामध्ये, कारण पाऊस येणार आहे अशी थोडीशी पुसटशी त्याला चाहूल लागली होती. आणि त्या त्या ओढीने सगळ्यांनी एक पूर्वतयारी केली, पूर्वदक्षता घेतली. आणि तसंच जे लोड शेडिंगवाले आहेत, लाईटवाले, त्या लोकांनी डायरेक्ट लाईटच बंद केले. म्हणजे आता लाईट नाही आहे इकडे गावाला आणि पावसाचा अजून काही पत्ता नाही, म्हणजे त्याची एक छोटीशी झलकसुद्धा अजून पाहायला नाही भेटले. आणि पाऊस यायच्या अगोदरच ही अवस्था आहे, लाईट नाही. तर आता पावसाचं आता पावसाचं येणं भाग आहे, कारण सगळ्यांनी त्याच्यावरती इतके होप्स लावले, इतकी अपेक्षा लावल्यात, आशा लावल्यात की भाई पाऊस येणार आणि पाऊस येणार म्हणून ही सगळी पूर्वदक्षता घेतली आहे. जर पाऊस नाही आला ना तर हे सगळं व्यर्थ आहे. आणि माझा व्लॉग, माझ्या व्लॉगची डिस्क्रिप्शन, इतकं सगळं जे मी दळदळ केलं आहे. आणि मलासुद्धा पहिला एक पाऊस रेकॉर्ड करायचा होता. मला असं वाटलेलं की मग अशी रेकॉर्ड स्टार्टिंगलाच रेकॉर्ड करताना असं वाटलं की रेकॉर्ड करता करताच पाऊस येईल, पण अजूनपर्यंत पाऊस नाही आला. पाऊस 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 आहे की पाऊस असं झालं आहे. बघू पुढे काय होतं आहे. स्टे ट्यून एवढंच सांगू शकते. आणि एरवीच्या दिवशी सात साडेसात वाजले की ऑलमोस्ट काळोख पडायला सुरुवात होते, पण आत्ता सव्वा सात वाजलेत ऑलमोस्ट आणि तरीसुद्धा अजून काळोख नाही पडलेला. अजूनसुद्धा वातावरण एकदम कूल वातावरण दिसतं, एकदम उजेड आहे बघा बाहेर. म्हणजे वातावरणातसुद्धा अंदाज येत नाही नक्की काय आज घडणार आहे किंवा आज काय आहे नक्की ते समजत पण नाही आहे. आणि लाईटच नाही, पूर्ण करत काळोख आहे. तिन्ही सांजेच्या वेळी अजून जेवण वगैरे सगळं बाकी आहे, मोबाईलला चार्ज नाही, कॅमेऱ्याला चार्ज नाही आहे आणि आता परत लाईट कधी येईल सांगू शकत नाही. हा, स्टे ट्यून. मंडळी, मगाशी सव्वा सात वाजता आपण रेकॉर्ड करत होतो की पाऊस आला पाहिजे, पाऊस आला पाहिजे, आणि सात वाजले, तिन्ही संध्येची वेळ होती म्हणून मी झाडू मारायला गेली आतमध्ये आणि तेवढ्यात नुकतं बघितलं की पाऊस आला. साडेसात वाजलेत, थोडासा उजेड आहे. आता लगेच मावळती होईल थोड्या वेळातच. पाठी तुम्ही बघू शकता उजेड आणि पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. पाऊस पडतोय मंडळी बघा. अं, पावसाचा तुम्हाला आवाज येऊ शकतो आणि बघा सगळं ओलसर झालं आणि मातीचा सुवास पसरलाय, मातीचा सुवास दरवळतोय. एवढा तरी पाऊस नेमकाच पडलेला आहे आणि पावसाचा जोर आता वाढत चाललेला आहे. आणि आता मगापासून खूप मगाशी गरम होत होतं की पाऊस नाही पाऊस नाही, गरमीने चिडचिड होती आणि आता पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि आज फायनली रात्री मजा येईल झोपायला, कारण थोडा गारवा असेल आज झोपताना आणि मजा येणार आहे. पाऊस पडतोय भाई, पालवीचं पाणी पडायला लागलंय आणि आता हळूहळू ढग जवळ येत आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, कॅमेऱ्यामध्ये पाऊस कॅप्चर नाही होते, पावसाचे थेंब कॅप्चर नाही होते. आणि थोडंसं जाऊन भिजू का? मला आता अंदाज आहे की खरंच पाऊस पडतोय म्हणून मी भिजते. हो, पहिला पाऊस, पहिला पाऊस. हा मंडळी, तुम्ही बघू शकता पाऊस. आणि तुम्हाला पाऊस कॅमेरा दिसत नव्हता म्हणून मी पावसात खाली भिजून आले. आईने बघितलं नाही, आईने बघितलं तर मला नक्की मारेल. आणि पहिल्या पावसाचा आनंद. हा मंडळी, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कितपत पाऊस दिसताना दिसलं मला नाही माहिती, पण ऑलमोस्ट बघा मोबाईलचा टॉर्च आणला मी की नक्की पावसात भिजते दाखवण्यासाठी. आणि खरंच मस्त पाऊस पडलाय आणि सगळीकडे मस्त मातीचा सुवास पसरलाय, सुवास दरवळतोय आणि खूप छान मस्त रिअलिस्टिक वाटतंय आणि जरा समाधानी वाटल्यासारखं वाटतंय. ब्लॉग नक्की सक्सेसफुल झालाय आपला. मगापासून जे डिस्क्रिप्शन दिलं होतं याचीच भीती होती की पाऊस पडेल की नाही पडेल. माझ्या ब्लॉगसाठी असं नाही, पण एकंदरीतच भरपूर गेल्या काही दिवसापासून खूप जास्त गरम होतं आहे आणि खूप गोष्टींची त्रुटी जाणवत होती. गरम तर होतच होतं, परत शेतीची कामंसुद्धा अडली होती आणि जून महिना ऑलमोस्ट सुरू झाला आहे आणि तरीसुद्धा पावसाचा पत्ता नव्हता. म्हणूनच थोडी एक आतुरता होती पावसाची आणि पावसाने आपली इच्छा पूर्ण केलेली आहे, पाऊस आलेला आहे. तर तर मंडळी अशा प्रकारे वातावरण बघताय तुम्ही, असं छान वातावरण झालं आहे आणि फायनली आपला पाऊससुद्धा आलेला आहे आणि आपली लाईटसुद्धा आलेली आहे. तर फटाफट आपण जेवणाची तयारीसुद्धा करूया, मोबाईल चार्ज करूया, कॅमेरा चार्ज करूया, कारण तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन नवीन क्लिप घेऊन तुमच्यापर्यंत वेळेत पोचायचं आहे मंडळी. तर हा छोटासा पावसाचा आतुरता असलेला छोटासा व्हिडिओ आणि माझी ही बडबड तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या मराठमोळ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आणि निसर्गरम्य कोकणामध्ये पहिल्या पावसाची आतुरता आणि पहिल्या पावसाचा आनंद माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा अनुभवा. काळजी घ्या.